तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या आईचे यूट्यूबवर दहा हजार सबस्क्रायबर फॅमिली पूर्ण झाली. तर सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. काही म्हणणं मग अजून? अ, थांबा. अं,
काय म्हणून मला सांग तू फक्त, मला येतं का?
अहो, आपले नाही का यूट्यूबवर सबस्क्रायबर दहा हजार झाले, तर त्यांना सगळ्यांना धन्यवाद म्हणावे.
हो. धन्यवाद कसं म्हणू मग, कसं म्हणा लागतं तेवढं तर सांग.
धन्यवाद. आ- धन्यवाद म्हणा म्हणा कसं म्हणतात ते पण सांगता येते का?
मुंगसाजी महाराजाच्या
मुंगसाजी महाराजाच्या कृपेने.
मुंगसाजी महाराजाच्या कृपेने.
ते पण एका महिन्याच्या अंदरच.
जे हां, वीस दिवसा बावीस दिवसात.
बावीस दिवसामध्ये आईचे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले.
दहा हजार. हां.
तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
तर खूप धन्यवाद.
आभारी आहे त्यांचे आपण.
हां.
चल, त्यांच्यासाठी एक अ, गाणं म्हण.
गाणं, बरं बरं बरं, काही हरकत नाही.
म्हण.
पिंजरे में बाता बोल, पिंजरे में बाता बोल, सिपाही दादा पिंजरे में बाता बोल, सिपाही दादा पिंजरे में बाता बोल. इस पिंजरे को नव दरवाजे, इस पिंजरे को नव दरवाजे, दसवी खिड़की खोल, दसवी खिड़की खोल, सिपाही दादा पिंजरे में बाता बोल, सिपाही दादा पिंजरे में बाता बोल. इस पिंजरे में हीरा चमके, इस पिंजरे में हीरा चमके, उसका कर लो मोल, उसका कर लो मोल, सिपाही दादा पिंजरे में बाता बोल, सिपाही दादा पिंजरे में बाता बोल. कहते कबीर सुन भय साधू, कहते कबीर सुन भय साधू, ये मोल ये पद है अनमोल, ये पद है अनमोल, सिपाही दादा पिंजरे में पाहता बोल, सिपाही दादा पिंजरे में बाता बोल.
मम्मी विसरली होती ना, पप्पा पप्पाने सांगितलं.
पिंजरे में बाता बोल, पिंजरे में बाता बोल, सिपाही दादा पिंजरे में बाता बोल, सिपाही दादा पिंजरे में बाता बोल. सरप्राईज करा, फॉलो करा. आता काय करा म्हणून लागते?
लाईक करा.
लाईक करा. मला येत नाही.
ते जाऊ दे. तू ते जाऊ दे, तू गाणं विसरली तर पप्पाने सांगितलं का नाही?
हो.
हां. मग हे गाणं आहे कुणाचं?
मग पप्पाला बी येतात. पप्पाचाच.
हां.
पप्पाचाच.
पप्पा कुठून शिकले?
पप्पा म्हणजे जात होते ना पहिले भजनाला गावाकडं.
हम्म. तूही भजनाला जात होता ना?
हो ना, मी बी जात होते.
अच्छा.
आता कसं पप्पा आहे शिक्षणवाला आणि मी आहे अंगठा बहादूर.
अंगठा बहादूर आहे तर मग गाणे कसे काय ते तेवढे?
मला येता मुखपाठ आहे.
म्हणजे कसं काय बुवा असं?
तसंच देवानं बुद्ध्या दिली मला, येता मला.
हम्म. अच्छा.
हां, त्या देवाचीच कृपा काहीतरी.
हो का?
हां.
तर पब्लिक, आईला काय तेवढं काय शिक्षण वगैरे नाही आहे, तर अडाणी बाई आहे.
हां.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जसं आपल्याला आधी प्रेम देत होते तसंच प्रेम राहू द्या. लवकर तुमच्यासाठी नवीन नवीन गाणे आणू आपण.